हरी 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 जय जय राम कृष्ण हरी जय जय राम. काय आपण सगळे नेहमी कीर्तन ऐकणारी मंडळी आहे. परंपरेनं पंचक्रोशीमध्ये आता साहेब नेहमी कीर्तनाला येतात, आबा येतात, तात्या येतात, आपण नेहमी कीर्तन ऐकतो. फार महत्वाचा विषय ध्यानात ठेवा. कोणाचं कधी धन खायचं नाही, घ्यायचं नाही. कोणाच्या वाट्याचं तर अजिबात घ्यायचं नाही, कोणाचे 10 रुपये सुद्धा घ्यायचे नाही. का? कुळासहित सगळ्याला संपून टाकत असतो. त्याचं कारण सांगतो. कोणाचं घ्यायचं नाही, नावासाठी देतो घ्यायचं नाही, गावासाठी देतो घ्यायचं नाही, फायद्यासाठी अजिबात घ्यायचं नाही, कोणाचं घ्यायचं नाही. कथा सांगतो आहे. आपला जसा श्रीगोंदा तालुका आहे, अहिल्यानगर जिल्हा आहे, तसं आपल्या पलीकडून एकदा नदी गेली की लगेच दौंड लागतं. दौंडच्या पलीकडे गेला की बारामती लागते आणि बारामतीच्या खाली फलटण सातारा लागतो. तर त्या सातारा जिल्ह्यामध्ये एक भाऊराव पाटील होऊन गेले, मोठा व्यक्ती होऊन गेला. त्या भाऊराव पाटलांनी त्या काळामध्ये बहुजन समाजाच्या पोरांसाठी शाळा काढली. त्या काळामध्ये आपल्या लोकांना शिक्षण मिळत नव्हतं, आपले मुलं शिकत नव्हती, कारण ब्राह्मण लोकांना शिक्षण मिळायचं, गुरुकुल पद्धती होती. आपल्या लोकांना मराठी, माळी, कुणबी, धनगर, मातंग, मुस्लिम या लोकांना शिक्षण मिळत नव्हतं. मग त्या काळात त्यांनी काय केलं, छत्रपती शिवाजी महाराजांवर त्यांचं लय प्रेम होतं. त्यांनी शिवाजी महाराजाचं नाव दिलं आणि शाळा काढली. शाळेचा नियम असा ठेवला, विद्यार्थ्याला फीस नाही आणि शिक्षकाला पगार नाही. शाळा कशी काढली? विद्यार्थ्याला फीस नाही आणि शिक्षकाला पगार नाही. संस्था चालायची कशी? जेवण दिलं जायचं, जेवण शिक्षकाला जेवण, धान्य याच्यावर चालायची. गरीब परिस्थिती होती. पण झालं असं, चांगल्या कामाला कायम संकट असतात, ध्यानात ठेवायचं. वाईट कामाला संकट नाही जास्त. तुम्ही चांगलं काम करायला लागले की संकट येणार म्हणजे येणार. संकट असं आलं, लोक धान्य नेऊन द्यायची तर नेमका दुष्काळ पडला. दुष्काळ पडल्यामुळं शेतामध्ये उगूनच आलं नाही. परिणामी जे धान्य लोक नेऊन द्यायचे ते बंद झालं. तर त्या भाऊराव पाटलानं बायकोच्या गळ्यातलं मणिमंगळसूत्र मोडलं आणि त्याच्या पैशात एक महिना पोरांना जेवू घातलं. काय माणूस असेल महाराज. लोक त्यांना कर्मवीर म्हणायला लागले. कर्मवीर भाऊराव पाटील. मुजरा करायला लागली, वा पाटील वा, असा पाटील असावा. लोक मुजरा करायला लागले. झालं असं, एक महिना जेवण भागलं, आता 2-3 महिने काय करायचं? 2-3 महिन्यासाठी रडायला लागले.
डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा लागल्या त्यांच्या. मी तर संस्था उभी केली, पोरं तर गोळा केली, पोरं शिकायला लागली, शिक्षक यायला लागली, पण आता यांना जेवण कुठून द्यायचं? पैसे तर संपून गेले, दुष्काळ तर भयानक पडला, काय करावं? रडत होते ते. एका श्रीमंत सावकाराला माहिती झालं साताऱ्याच्या की कोणीतरी भाऊराव पाटील गोरगरिबांच्या पोरांच्या शिक्षणाची काळजी घेतात, संस्था चालवतात, त्यांच्या संस्थेला धान्य कमी पडलंय, आपल्याकडे गोडाऊन भरू नये. त्यांनी एक पत्र पाठवलं, मोबाईल नव्हते, पत्रामध्ये मजकूर लिहिला, विनंती विशेष पत्रास कारण की भाऊराव पाटील सकाळच्या पहिल्या एसटीनं साताऱ्याला या, मी तुम्हाला एक टेम्पो भरून धान्य देतो. फार आनंद झाला, इतका आनंद झाला. सकाळच्या पहिल्याच एसटीनं ते बसले, माझ्याकडे बघा, साताऱ्याला पोहोचले. तोपर्यंत दोन चारशे खुर्च्या लावल्या होत्या, सिस्टीम लावली होती, मोठं एक व्यासपीठ लावलं. त्या व्यासपीठावर भाऊराव पाटलांना बसवलं, जरीचा फेटा बांधला, गळ्यामध्ये शाल घातली, दोन चार हार घातले. माझ्याकडे बघा, इकडे लक्ष द्या. आणि त्या भाऊराव पाटलाला एक सावकार म्हटले, वा वा कर्मवीर, वा भाऊराव पाटील, तुम्हाला आमचा मानाचा मुजरा. तुमच्यासारखी माणसं फार कमी आहेत या देशात, लोकांसाठी जगणारी, विद्यार्थ्यांसाठी जगणारी, गरिबांची सेवा करणारी. पाटील तुम्हाला मुजरा आणि काळजी करू नका, तुमच्या संस्थेला धान्य कमी पडतंय, आज एक टेम्पो भरून देतो, अजून कधी लागलं तर सांगा, भरपूर देतो. फार आनंद झाला सगळ्यांना, पोरांचं पोट भरेल असं वाटलं. पण तेवढ्यात सावकार म्हणले, माझी एक आट आहे बरं. आट म्हणलं की त्या भाऊराव पाटलांनी वर पाहिलं, कारण जुन्या काळातले लोक आटीला, वचनाला, शब्दाला खूप प्राधान्य द्यायचे. पाटलाचा शब्द आहे, गावाच्या मारुतीचा शब्द आहे, पंगत दिलेला शब्द आहे, सौजन्य घेतलेला शब्द आहे, पाळलं जायचं. आता हे काही नाही, तुम्ही तुमच्या मित्राला फोन पेला 2000 टाका, ते परत तुम्हाला भेटत नाही, चौकात नाही, घरी नाही, नंबर नाही, नंबर प्लेट नाही, गावात नाही, श्रीगोंद्याला नाही. का त्याला द्यायचे नसतात महाराज. हे देणं, विश्वास हे शब्द निघून चालले आता. त्या काळामध्ये शब्द मानला जायचा. नीट नीट लक्ष देऊन ऐका. भाऊराव पाटलांनी वर पाहिलं, सावकार आमच्या पोरांना धान्य द्यायला लागले, टेम्पो भरून द्यायला लागले, पण तुमची आट काय आहे, जमेल का आम्हाला? काय आट आहे ते तर सांगा. सोपी आट आहे म्हटले, फार सोपी आहे, जमेल तुम्हाला. काय आट आहे? काही नाही म्हटलं, तुमच्या संस्थेला जे छत्रपती शिवरायांचं नाव दिलंय तेवढं फक्त बाजूला काढा आणि माझ्या बापाचं नाव तुमच्या संस्थेला लावा. आरा लाल डोळे झाले व त्या भाऊराव पाटलांचे. डोक्यावरचा फेटा दानकून खाली टाकला, गळ्यातले हार खाली टाकले. माझ्याकडे बघा, सावकाराच्या हातातला माईक आपल्या हातात घेतला आणि असं बोट करून म्हटले, सावकार खबरदार, एखाद्या वेळेला हा भाऊराव पाटील स्वतःच्या बापाचं नाव बदलू शकतो, पण संस्थेला दिलेलं शिवाजी महाराजाचं नाव काय आम्ही बदलू शकत नाही. तुमचं धान्य तुम्हाला ठेवा, तुमचे पोते तुम्हाला ठेवा, तुमच्या धान्याचा एकही कण माझ्या पोरांच्या पोटात मी जाऊ देणार नाही. माझी कथा संपली. मला विचारायचं तुम्हाला, त्यांना धान्य लागत होतं की नाही? लागत होतं. पोरं उपाशी होती की नाही? होती. तरी सुद्धा त्यांनी ते धान्य घेतलं नाही. कोण देतंय? तिथं जागं नावासाठी घेऊ नका, फायद्याचं घेऊ नका, कोणाच्या दुःखातलं घेऊ नका, त्रासातलं घेऊ नका, भावाचं, गावाचं, देवाचं खाऊ नका. ध्यानात ठेवा, धन घेताना जागं राहायचं. आता महत्वाचं आहे का, धन देतानाही जागं राहायचं, कुणालाही द्यायचं नाही. नाही तर पंढरपूरला गेल्यावर भिकारी बसलेले दिसतात, इथून हात नाही, इथून हात नाही, इथून पाय नाही, आणि महाद्वारात ते म्हणतात, एक दोन पैसा द्यावो धर्माला, आशीर्वाद लागेल तुमच्या मुला लेकराला. आपल्याला वाटतं 200ची नोट देऊ काय, 500ची देऊ काय. आपल्या खिशात हात घातला, 200ची पिवळी नोट त्याच्या हातात टाकली आणि तो आंधळा त्याची दारू पिऊन आला. काय फायदा झाला? नाही, कुणालाही द्यायचं नाही. सर्वाभूती द्यावे अन्न द्रव्य पात्र. पिशवी फेकून दिली त्यांनी, 50ची नोट खिशामध्ये घातली, संसाराकडे परत आलेच नाही. इंग्रज चले जाओ, इंग्रज हटाओ या मोहिमेअंतर्गत त्यांनी काम केलं. आणि त्या काळात त्यांना संसदवरती बॉम्ब पडल्यामुळं लाहोरच्या कारागृहामध्ये जेरबंद केलं. लाहोर आता पाकिस्तानमध्ये आहे, ते पूर्वी आपल्यामध्ये होतं. त्या लाहोरच्या कारागृहात जेरबंद केलं. 15 दिवसानं त्यांना फाशीची शिक्षा जाहीर झाली. दिवस आता 5 दिवसावर आला, फाशी आता 2 दिवसावर. आता फाशीचा दिवसच उजाडला. आणि ज्या दिवशी फासावर द्यायचं त्या दिवशी तो जेलर आणायला गेला. माझ्याकडे बघा, ज्यांना फासावर द्यायचं होतं ते भगतसिंह व्यायाम करत होते, सूर्यनमस्कार करत होते, दंड ठोकत होते, बैठका मारत होते. त्या जेलरनं असा डोक्याला हात लावला आणि जेलर म्हटलं, हे भगत, अरे व्यायाम काय करतो? व्यायाम जगण्यासाठी लागतो राजा, व्यायाम बॉडीसाठी लागतो. एक तासानं फासावर जायचं राजा, व्यायाम करून फायदा काय? तर भगतसिंहानं दिलेलं उत्तर ऐका. ते म्हटले, बरोबर आहे जेलर, व्यायाम बॉडीसाठी, बॉडी जगण्यासाठी. तुम्ही आलात न्यायला, एका तासानं मरायचंय, व्यायाम करून काय फायदा? पण ते काय म्हटले, आमची आई आहे घरी, आणि आमची आई लहानपणापासून आम्ही पाहतो तिच्या देवाची पूजा करते. देवाची पूजा करत असताना आमची माय सगळ्या झाडाची टोपलीभर फुलं तोडून आणते. ती माय टोपलीतले सगळे फुलं देवाला वाहत नाही जेलर. मी लहानपणापासून पाहिलंय, आमची आई त्या टोपलीतलं एक ताजं फूल, स्वच्छ फूल, न सुकलेलं फूल बाजूला काढते आणि प्रयत्नपूर्वक आमची माय तिच्या देवाला ताजच फूल वाहते. फरक एवढाच आहे जेलर, लहानपणापासून आईचं पाहिले म्हणून सांगतो, आमच्या आईचा देव मंदिरातला आहे, आमचा देव भारत माता आहे. मग आमची आई जर तिच्या देवाला ताजं फूल देते तर त्या आईच्या गर्भातून आम्ही आलो, सुकलेलं बनून कसं जाऊ, नाराज बनून कसं जाऊ? व्यायाम करून ताजं फूल बनून देशासाठी जाणार. कुठं शिकले भगतसिंग? बालपणात शिकले महाराज. हे बालपणातले संस्कार आहे. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागलं, जडली वेडी प्रीत, लाख संकटे झेलून घेईल अशी पहाडी छाती. शूरा आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. नुसतं ऐकू नका, काय महाराज भारी म्हणतो, काय छान कीर्तन आहे, शिकण्यासाठी आहे. जाग राहा. माय बापानं पुत्रासाठी जागा असलं पाहिजे. तुम्ही लहानपणापासून दर्शन घ्या, तुमची पोरं दर्शनच घेणार. तुम्ही नाही घेतलं मग तुमचं पोरग घेणार नाही. माय बापाचं कर्तव्य पुत्रासाठी जाग राहा. महाराज 8:15 वाजले, कळलं आम्हाला. धनासाठी जाग राहायचं, भावराव पाटलांची कथा, दारेसाठी जाग राहायचं, जानकी मातेची कथा, पुत्रासाठी जाग राहायचं, अहिल्याबाईची कथा, जिजाऊची कथा, भगतसिंहाच्या आईची कथा. वा छान छान कळलं महाराज. आणखीन कुठं जाग राहायचं? बंधू बंधू भावासाठी जाग राहायचं. आपल्याला जर भाऊ असेल तर त्याला फेकून द्यायचं नाही बरं, भावाला सांभाळायचं, एका हितासाठी भांडायचं नाही, अर्ध्या एकरसाठी भांडायचं नाही. एखादा शहरात असेल, एखादा गावात असेल तर समाधानानं राहायचं. भावासाठी किती प्रेम असलं पाहिजे. पहिल्या वरानं भरताला गादी, दुसऱ्या वरानं रामाला वनवास मागितला. काही काही तापस वेश विशेष उदासी, 14 बरस राम वनवासी. जा राघवा जा, तुला 14 वर्षाचा वनवास आहे. वल्कल अंगामध्ये धारण केली, माझ्याकडे बघा. आणि विश्वाचा मालक आई वडिलाचं वचन घेऊन वनवासात निघून गेला. एकटा नाही गेला, राम लक्ष्मण जानकी तिघे जण निघून गेले. जो भरत परत आला, त्या भरताला माहिती पडलं माझ्या दादाला माझ्या आईनं 14 वर्षाचा वनवास दिला. त्या देशातला पहिला भाऊ आहे, त्यानं आपल्या आईला श्राप दिला, कैकई एक पापी मा, आजपासून हा भरत तुला कधी आई म्हणणार नाही, तुझं नाव कुणी घेणार नाही. सांगा मला, तुमच्या कोकण गावामध्ये एखादीचं नाव कैकई आहे? स्वाती असेल, ज्योती असेल, धनश्री असेल, परी असेल, नवीन आलेलं खुशी असेल, सत्यभामा असेल, रुक्मिणी असेल, खूप नाव आहेत महाराज. जानकी आहे, कौशल्या आहे, कैकई नाव नाही. का नाही? स्वार्थी माणसाचं कोणी नाव घेत नसतं. नाही डबल भूक लागली राव मला. सकाळी मी नांदगावला कीर्तन केले नाशिकमध्ये, दिवसभर गाडी दामटत दामटत पर्यंत आलो. 7ला म्हणजे 7ला सुरू झालं. इतकं छान कीर्तन बेबीच्या देठापासून सांगतोय, तुम्ही सगळे रंगून गेलात. काही नाही, माझी एक विनंती आहे तुम्हाला, आता सप्ताह आपला उद्या जागरण, परवा का आला, 2 दिवसावर आला, एवढा छान सप्ताह करता. महादेव बाबा काय, विठ्ठल महाराज काय, हा वैभव महाराज काय, आमचा हा शुभम महाराज काय, इतकं छान कार्यक्रम, इतकं गोड नियोजन करता, एवढे चांगले कीर्तनकार, इतकं गोड तरुणी बाण पोरं जमता. माझी एक विनंती आहे तुम्हाला, आता पुढच्याच वर्षी श्रावण महिना आहे, एकदा सगळ्यांनी असे दोन हात वर करा, सगळ्यांनी करा, महिलांनी करा, पुरुषांनी करा, करा ज्याला हात अर्धा असे ओरिजिनल करा. अय तू कर ना आधी तुला तुला बटन फिरवायचे. शाबास शाबास. अय कडचे अय पूर्ण अर्धा नाही, दोन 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 असे, एक म्हणजे हाफ असतो, दोन दोन ओरिजिनल. वा मर्द जेवढे ते वा करा, वा काय छान सुंदर. अय टाळ कर, करा तुम्ही काय कमी. शाबास शाबास करा, वा काय सुंदर माहोल आहे, वा माझा देव वरून पाहत असेल तर कोकण गावच्या लोकांना मुजरा, वा व तुम्हाला पुष्पवृष्टी टाकेल, पुरणपोळीची पंगत. वा रे वा शेंडगे बंधू, वा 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 काय सुंदर गाव आहे कोकणगाव. ग्रामस्थ हात वर करा, तैट करा आणि हात वर करून टाळी वाजू नका. श्रावण महिन्याला अभिवादन करा, 15 ऑगस्टला अभिवादन करा, ज्ञानोबांच्या कळसाला अभिवादन करा, आपल्या गावातल्या प्रत्येक मंदिराला अभिवादन करा. हात खाली नका येऊ देऊ, नामर्द होता. हात वर ठेवा आणि ज्याचा हात वर आहे, ऐका रे मी हरर म्हणतो, ज्याचा हात वर आहे त्याला इमानदारीने महादेव म्हणा. मी हरर म्हणतो, टाळी न वाजवता फक्त महादेव म्हणा. असा आवाज काढा, असा आवाज काढा, कळू द्या श्रीगोंदा तालुक्याला काय त्या कोकणगावचा सप्ताह आहे. बोला हर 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 हर. घ्या खाली घ्या. कोल्हापूर आणि वेढा पडला 42,000. गडावरती 1200 मावळे होते. गड सोडायचा होता, पण सोडायचं कसं आता, एवढे मावळे, एवढं संकट कसं काय बुवा. दो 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 पाऊस सुरू झाला, 6 महिने गेले आणि एका बाजूने डोंगर ढासळला. राजांनी प्लॅन केला इकडच्या बाजूने आता पळायचं, पण कसं पळायचं? एका पालखीमध्ये राजांसारखा एक पोरगा बसवायचा, राजा शरण आला असं दाखवायचं आणि मग पारा ढिला राहील आणि एका बाजूने पळून जायचं. पण आता ऐका, हे सगळं करताना गुप्तचर ठरले, कोण कोण उभं राहायचं सगळं ठरलं. एक पोरगा पाहिजे होता, राजांसारखी दाढी, राजांसारखं नाक, राजा एवढी उंची, राजांसारखा हुबेहूब दिसणार आहे, असा एकच पोरगा होता गडावर. त्या पोराचं नाव शिवा काशीद होतं, न्हावी समाजाचा पोरगा होता, नेमापूर नावाचं गाव आहे कोकणामध्ये, त्याचा तो रहिवासी होता. आणि 2च वर्ष जाते त्याच्या लग्नाला. लग्नाला किती? 2 वर्ष जाते. राजाच्या लक्षात आला बरं का, पण राजाला वाटलं याला जर पालखीत बसवलं आणि या पोराचं जर काही बरं वाईट झालं, त्याच्या बायकोला काय सांगू, आईला काय सांगू, नको. राजे म्हटलेच नाही त्याला. 2-3 तासानं पोराच्याच कानावर बातमी गेली, राजांना राजांसारखा पोरगा पाहिजे आणि राजे गडावर नसले तर पोरं मलाच मुजरा करतात, मीच राजांसारखा आहे, काय कशामुळे थांबलोय? पोरगा राजांकडे गेला, राजांना मुजरा केला. ऐका माझ्या दादांनो, ऐका माझ्या बहिणींनो, मुजरा करून म्हटलं, राज तुमच्या डोक्यावरचा मुकुट माझ्या डोक्यावर घाला. राज, तुमच्या अंगावरचे कपडे मला द्या. राज, तुमची तलवार मला द्या. राज, तुमचा शेला मला द्या. राज, तुमचं तेवढं शिवाजी महाराज नाव मला द्या. राजा म्हटलं, अरे येड्या, मुकुट मिळेल, कपडे मिळतील, तलवार मिळेल, माझं नाव सुद्धा मिळेल, पण शिवा, हे घालून जिथं जायचं तिथनं परत नाही. हे शिवा, हे घालून जिथं जायचं तिथनं कधीच परत नाही यायचं. पोरगा म्हटलं, मग राजा त्याच्यासाठी तर मागतो, असा जर मेलो तर शिवा नावी म्हणून मरण, पण तुमचे कपडे घालून जर मेलो तर छत्रपती शिवाजी राजा मेला. काय मैत्री आहे महाराज, ज्याला म्हणतात मैत्री. नाही तर आपण जातीसाठी भांडायला लागलो आता. हे शिकवा आमच्या पोरांना, याची गरज आहे. एक नावी समाजाचा पोरगा मरायला तयार आहे, एक ब्राह्मण समाजाचा पोरगा मरायला तयार आहे, मराठ्याचा पोरगा मरायला तयार. काय झालं आमच्या देशाने? मताच्या जोगासाठी लाचार केलं आपल्याला. माळी माझा, कुणबी माझा, धनगर माझा, मराठा, काय भांडण लागलं हे? नका रे नका, पाया पडून विनंती बाबा, इथं व्यासपीठावर तरी नको रे राजा. कोण कोणत्या जातीचा हे समोर सुद्धा नाही आलं पाहिजे, कुठलं सुद्धा नाही पाहिजे महाराज. अरे जातीचा विचार केला असता तर कान्होपात्रा मंदिरात वेश्येची मुलगी हो. जातीचा विचार केला असता चोखोबारांची समाधी महाद्वारात आहे. जाती मोडायच्या महाराज, जाती पाती मोडायच्या आणि सगळं गाव एकावी. हे सप्ताह त्याच्यासाठी महाराज. हो, 32 वर्ष झाले तुम्ही का सप्ताह करताय हा? का तुम्हाला माहिती आहे कोणाची जात? नाही माहिती महाराज. सगळे एका पंक्तीला बसतात. ध्यानात ठेवा, फार सुंदर सप्ताह आहे तुमचा. दृष्ट लागावी इतका गोड कार्यक्रम आहे. हो, कधी 9 वाजले आपल्याला कळालं नाही. इतकं छान कीर्तन आहे. घरी घेऊन जा. राजाने पोरगा पालखीमध्ये बसवला, दोन बाजूला दोन पालखी. हा? पोळीवाले का? पुरणाची पोळी ना? 9 वाजले, 9 वाजले. माझ्याकडे माझ्या पक्क ध्यान असतं मला. इकडं विठाला विठाला. राजाने त्याला एका पालखीमध्ये बसवलं. इकडे बघा, एका पालखीत राजे, एका पालखीत शिवा नावी, दोन बाजूला दोन पालख्या निघाले. वेडा 100 पावलावर, वेडा 20 पावलावर. ज्या पालखीत राजे आहेत का ते रडायचे, माझा शिवा वाचला पाहिजे. ज्या पालखीत शिवा आहे तो म्हणायचा, मी मेलो तरी चालेल, माझा राजा पोस्त झाला पाहिजे. काय प्रेम आहे. वेडा 10 पावलावर कळाला हा राजा नाही. म्यानातल्या तलवारी बाहेर पडल्या. सिद्धी जोहर, फाजल खान आणि सिद्धी मसूद 3 तलवारीने मारलं हो त्याला. त्याची कत्तल झाली, त्याच्यावर वार झाले, संपून गेला पोरगा. त्याचं मांस, त्याची बॉडी एका पोत्यामध्ये भरली. राजांना सप्रेम भेट पाठवली. त्या दिवशी राजांनी पाहिलं ना त्याला. स्वतःच्या लेकरासाठी राजे रडले नव्हते.
शिवासाठी महाराज रडायला लागले, हंबरडा फोडून रडायला लागले. त्याची माती गडावर केली राजांनी, त्याचा दशक्रियाविधी गडावर केला, त्याचं गंगापूजन गडावर केलं. अजून कोणालाच माहिती नाही. 20 दिवस गेले, 20 इकडे बघा. आणि 20 दिवसांनी राजांनी त्या नेमापूरच्या पाटलाला पत्र पाठवलं, पाटील उद्या दुपारी 12 वाजता आम्ही गावात येत आहोत, शिवाच्या आईला निरोप द्या, राजा तुमच्या घरी येणार आहेत. वाऱ्यासारखी बातमी कानावर आली. आईला वाटलं बाई राज, ए पोरी, ए इकडे बघ माझ्या, ए जीन्स पॅन्ट इकडे बघ, इकडे बघ, ए तिच्याकडे नका बघू, तुम्ही माझ्याकडे बघा. काय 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 चाललं होतं हे फार महत्वाचं आहे. राजा येणार म्हटल्यावर माझा पोरगा पण, आईला दुसरं काय आवडत नाही महाराज. आईचं एकच, आईला तिचा पोरगा आवडत असतो, तो कोणी असो आईला पोरगा आवडत असतो. आईला वाटलं बाई राजा येणार म्हटल्यावर माझा पोरगा पण येणार. घर सारून काढलं, आंब्याच्या पानाचं तोरण बांधलं, पुरणपोळीचा स्वयंपाक केला. आज पुरणपोळी ना, पुरणपोळीचा स्वयंपाक केला. माझ्याकडे बघा, आपल्या ठेवणीतली नऊवार साडी काढली, त्या शिवाच्या बायकोला नेसायला दिली. सुनबाई साडी नेसा, कपाळभर कुंकू लावा, आरतीचं ताट तयार करा, महाराज येणार आहे, तुमचे मालक येणार आहे. 6 महिन्यानं नवरा पाहायला मिळणार म्हणून त्या पोरीनं कुंकुम तिलकाचं ताट तयार केलं. कुणी मैत्रिणीने कानातलं दिलं, कुणी गळ्यातलं दिलं. आणि गरीबाची पोर राजांची मालकाची आरती करायला उभी राहिली. राजा आता मराठ्याच्या गल्लीला, राजा आता धनगराच्या गल्लीला, राजा आता नाव्याच्या आळीला आले. कुंकुम तिलकामध्ये बोट बुडवलं, राजांच्या कपाळी गंध लावायचं म्हणून पोरगी पुढे सरकली. आणि तेवढ्या दरवाजातून आवाज आला, सुनबाई, हो सुनबाई, तुम्ही नका वावरू राजांना. मागं पाहिलं तर आवाज माझ्या सासूचा आहे, तिनं साडी दिली मला. सुनबाई तुम्ही नका वाळू. दुसऱ्याच पोरीच्या हातात ताट दिलं. पाय आपटत पोरगी घरामध्ये निघून गेली. राजांची आरती झाली. कांबळीवर येऊन राजे बसले. गुळाचा खडा पाण्याचा तांब्या दिला. आणि पहिला प्रश्न राजाने विचारला, आई का त्या मुलीला वळू दिलं नाही हो? का तिचा अपमान केला हो? बिचारी मेकअप करून आली होती, साडी घालून आली होती, वळू द्यायचं की तिला? तर ते आई म्हटले, राजा ती शिवाची बायको आहे, चाललं असतं की मग वळू द्यायचं की. अहो राजा ती शिवाची बायको आहे, चाललं असतं की मग. राज, एखाद्या विधवा बाईने तुमच्यासारख्या राजाला वळू नये. हातातलं तांब्याच खाली पडला. बापरे, सांगितलंच नाही मी आईला अजून. या आईला कसं कळलं माझी सून विधवा झाली? आई म्हटले, राजा जाणता राजे तुम्ही जगाला फसवता, आईला नाही फसवू शकत. गावच्या वेशीला आलात, मला वाटलं माझा पोरगा तुमच्या मागे भाला घेऊन उभा आहे. तुम्ही मराठ्याच्या गल्लीला आलात तरी माझा पोरगा दिसला नाही. तुम्ही आमच्या नाव्याच्या आळीला आलात तरी माझा पोरगा दिसला नाही. त्याची बायको तुम्हाला आरती करायला आली तरी माझा पोरगा दिसला नाही. माझ्या पोराची एकच इच्छा होती राजा, तुम्ही आमच्या घरी यावं, त्याच्या बायकोनं तुमची आरती करावी.
माझ्या हातची पुरणपोळी तुम्ही खावी याच्यासाठीच माझा पोरगा तुमच्या सैन्यात भरती झाला होता. तुमच्यासारखाच दिसायचा राज, तुमच्यासारखीच दाढी ठेवायचा, लई त्याला तुम्ही आवडायचे राज. ज्या अर्थी तुम्ही येताय माझा पोरगा येत नाही, त्या अर्थी माझा पोरगा आता राहिला नाही. राज, माझा पोरगा जर जिवंत असताना राज, तर तुम्ही यायच्या आधी एक तास गावात आला असता, सगळ्या गावात नाचला असता राज, सगळ्या गावात नाचून म्हणला असता, आई राजा आले ग राज, आई आपल्या घरी राजा आले, आई राजा आले राज, आई राजा आले ग. सगळ्या गावात माझा पोरगा नाचला असता. त्या अर्थी तुम्ही येता, माझा पोरगा येत नाही, त्या अर्थी माझा पोरगा राहिला नाही. सगळं घर रडायला लागलं, बायकोच्या बांगड्या फोडण्यात आल्या, कुंकू पुसण्यात आलं, सोन्यानं चांदीनं भरली ताटं घरामध्ये आली. ती आई म्हटली, राजा नको हे सोनं मला, राजा नको ही चांदी मला, मग काय देऊ आई तुम्हाला? ओ आई, काय देऊ तुम्हाला? कोणती माता धन्य आहे, कोणत्या माय बापाला धन्यता आहे? एकच चरण शिकवलंय मी तुम्हाला 9 वाजेपर्यंत, धन्य माता पिता तयाची. एवढं शिकून जायचंय आज. ऐका रे कोकणगाव, ऐका ऐका. मग काय देऊ आई तुम्हाला? आई म्हटली, एकच द्या, हे सोनं चांदी नको मला, मला पोरगा नाही राहिला राजा. इथून पुढं तुम्ही तेवढं माझ्या घरी येत जा, माझ्या हातची पुरणाची पोळी खात जा आणि माझ्या बैला गाईला तुम्हीच पुरणाची पोळी खाऊ घालत जा. राजाने डोळे पुसले. राजा म्हटले, आई जोपर्यंत माझ्या हृदयात श्वास आहे तोपर्यंत तुमच्याच हातची पोळी खायला येईल, माझं वचन आहे तुम्हाला. आईनं सुद्धा डोळे पुसले. आई म्हटली, मग राज तुम्ही जर माझ्या हातची पोळी खाणार असाल तर सांगून ठेवते तुम्हाला, जो गेलाय तो छत्रपती शिवाजी राजा गेलाय, जो उरलाय तो माझा मुलगा शिवा न्हावी राजा. अशा खूप कथा आहेत महाराज. अक्रूर महाराज साखरे नाव युट्यूबला टाका. माझे 200 कीर्तन आहे, डायरीमध्ये जागा नाही माझ्या. 25 डिसेंबर पर्यंतची रात्र रिकामी नाही. 1000 किलोमीटर प्रवास करतो. तुमचं करून मला सकाळी संभाजीनगरला एक मिनिटही थांबायला वेळ नाही. रोज फिरतो, बेंबीच्या देठापासून सांगतो, कधी जवान सांगतो, कधी तानाजी सांगतो, कधी मुरारबाजी सांगतो, कधी शिवा न्हावी सांगतो. खूप कथा आहेत महाराज. कधी रामायण सांगतो, संत कथा सांगतो. सगळ्या विषयाचं एवढंच सांगायचं, धन्य माता पिता तयाची. ही माता धन्य बघा, ज्या आईनं शिवा न्हाव्याला जन्म दिला, ज्या आईनं माऊलीला जन्म दिला, ज्या आईनं कबीर महाराजाला जन्म दिला, ज्या आईनं शेख मोहम्मद महाराजाला जन्म दिला, धन्य त्याची माय प्रसवली. म्हणून आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. विठोबा रखुमाई.
तुम्हाला तर माहिती ना, आपल्या वस्तीची आज पंगत होती, ती म्हणजे शेंडगेमाळा, कडा वस्ती आणि सुतारमाळा. आणि इकडं ना वाडेकरी गँग इतकी सज्ज होती कारण मी आता म्हणलं तुमच्या सगळ्यांचे ना धन्यवाद बरं का. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत, लग्न झाल्यापासून तर इकडं छोटे छोटे पोरं वाढू लागत होते. आणि पोळ्यांचा स्वयंपाक होता पुरणपोळींचा, एक नंबर ना क्वांटिटी आणि क्वांटिटीमध्ये बनवला होता बरं का. आणि पहिली पंगत आहे ना महिला वर्गाची असते, कारण महिला वर्ग कसा असतो, 365 दिवस ना आपल्या नंतर जेवत असतो, पण महिलांना पण आपण प्राधान्य दिलं पाहिजे का नाही. युवा पिढीकडे वाढायचं काम करत होते. आणि इकडे जामदार साहेब आणि आमचे तात्या आहेत ना, इकडे सगळ्यांना सांगत होते असं करा तसं करा, आणि सगळी गँग ना त्यांचं पालन करत होती. आणि थोडा पुरणपोळी स्वयंपाक कमी पडला, त्यामुळं ना इकडे सगळ्या समाजाच्या महिला आहे ना, म्हणजे आमच्या शेंडगेमाळा कडा वस्ती आणि गावातल्या पण काही प्रतिष्ठित महिला ना स्वयंपाक करण्यासाठी आले, तर मी सगळ्यांचे धन्यवाद काकी मावशींचे बरं का. आणि इकडं मग ना घाई लागली होती वाढण्यासाठी. इकडं अक्षय जामदारचे अक्षय भाऊला म्हणलं तुम्ही आहे ना फक्त म्हणलं प्लेटी वाढा, तेवढंच लय झालं आपल्यासाठी. गँग म्हणजे तो आमचा व्हिडिओ घेतच नाही, तुमचा पण म्हणलं व्हिडिओ घेऊन टाकू, नाराज नका हो. ज्यांनी ज्यांनी पंक्ती वाढल्या ना ते सगळ्यांचे लग्न होणार आहेत आणि ज्यांनी नाही वाढल्या त्यांचे पण होते बरं का. नंतरची पंगत आहे ना सगळे ज्येष्ठ नागरिकांची बसली होती ना, आपण फक्त वाढायचं काम करत होतो. आता काय ना थोडेच पब्लिक राहिले होते नाही का. नंतर मग आपण पण बसून घेतले अति भयंकर वेगाने बरं का ना. आपल्या समोर गुलाबराव बसले होते, त्यांच्यावर आपण ध्यान ठेवून असतो किती पोळ्या खातोय किती नाही. तुम्ही आले होते का नाही पोळ्या खायला तेवढं ना कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. 10:30 ते 11 वाजले होते बरं का ना आपल्याला जेवायला. आणि शनिवार असल्यामुळे उपास पण होता, पण तरी आपण ना आधी वाढायचं ना बघितलं, नंतर म्हणलं आपण जेव्हा संकेत भाऊच्या शेजारी बसलो, तुम्हाला माहिती ना आपण किती डेंजर माणूस आहे. आणि सगळे ज्येष्ठ नागरिक इकडे बसले होते बरं का. आमची वाडेकरी गँग ना असं एकदम सज्ज होती वाढण्यासाठी. तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी डायरेक्ट माईक हातात घेतला आणि सगळ्यांना म्हणलं तुम्ही ना असं वाढा तसं वाढा, सगळ्यांनी माझं ऐकलं ना राव. इकडं गँग आमची लगेच ना कचरा गोळण्यासाठी सज्ज झाली होती. आणि ज्यांनी ज्यांनी कचरा यासला ना त्याचं लग्न यंदा होणार बरं का ना. आपण त्यासाठीच गाई गाई म्हणलं आपण पण कचरा यासला पाहिजे, नाही तर ना आपलं ना असंच राहायचं म्हणलं. कसं आहे सध्या तुमच्या भाऊला ना कोण पुरे देत नसतं, कारण असं तुमचा भाऊ लय डेंजर माणूस आहे. मग काय घेतली 15 वेळा दिली टाकून व्हिडिओ काढाय पुरते. नंतर म्हणलं आता बस झालं, आपला हात नाही भरणार आपण, नाही का मित्रांनो. सगळी साफसफाई वगैरे झाली ना आणि युवा पिढीने ठरवलं की आता ना भांडे वगैरे सगळे धुवायचे आणि जागेवर पोच करून टाकायचे ज्याची त्याला. आणि इकडे आमच्या अण्णा होते आम्हाला सगळे सांगण्यासाठी बरं का. आणि सगळ्यांनी ना खूप व्यवस्थित असं काम केलं, मी कोणाचेच नाव घेत नाही, जेवढे व्हिडिओमध्ये दिसते जेवढे साईडला उभे आहेत सगळ्यांनी कामं केलेली मंडळी बरं का. सगळ्यांचे मी खूप खूप आभारी आहे. आज ना पहारा होता आमचा शेंडगे वस्तीचा आणि सगळी गँग आमची इकडे ना झोपायला आली होती. सगळ्यांना म्हणलं व्हिडिओ काढून घेऊ, तुम्ही नाराज नका हो बरं का. संभव भाऊ आमचा ना मोकारच बसला होता शेजारी, त्याला म्हणलं तू पण लाजू नको. दादूभाई झोपला होता आणि गुलाबराव मोकारच झोपायची नाटकं करतोय बरं का ना. आपण स्वतः Vishal shendge. आणि पहाटे ना 4 वाजता आहे ना काकड्याचं भजन होतं, तुम्हाला काकड्याचं भजन थोडंसं ऐकवतो, ते नक्की ऐका आणि लाईक आणि फॉलो करा.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय राम कृष्ण हरी, जय जय राम
एक तास झाला आपण विना धरला होता आणि सगळ्यांच्या आता पाळ्या झाल्या होत्या, सगळी पोरं पण आता फरार झाली होती. नंतर आमचे अण्णा येणार होते, म्हणजे आप्पासाहेब शेंडगे, त्यांच्याकडे आपण विना देणार होतो. त्याला मग लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.